परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर एसटी स्थानकावर अचानक भेट देत सार्वत्रिक शौचालय, पाणपोई आणि हॉटेलच्या किचनची पाहणी केली.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर एसटी स्थानकावर अचानक भेट देत सार्वजनिक शौचालय, पाणपोई आणि हॉटेलच्या किचनची पाहणी केली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आढळल्याने त्यांनी संताप व्यक्त करत डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याचे आदेश दिले. पाणपोईजवळील अस्वच्छतेवरून सरनाईक यांनी अधिकाऱ्यांना थेट हे पाणी पिऊन दाखवा अशी कठोर शब्दात झाप देत स्वच्छतेबाबतचा निष्काळजीपणा सहन करण्यात येणार नसल्याचे स्पष्ट केले.
हाँ? और इधर ये ये किसके लिए है? तो बंद क्यों रखा है?
सर सर मागे.
दिले कोण आहे ते? कोण आहे? कारवाई करा त्याच्यावर. हे असल्या पद्धतीने हे काय आहे? दुरुस्त करून घ्या ताबडतोब. आणि लोकांना काय, लोक पैसे देऊन जातात ना, तुम्ही काय फुकट सर्व्हिस देताय का त्यांना?
सरनाईक म्हणाले, राज्यातील दौऱ्यादरम्यान मी प्रत्येक ठिकाणी एसटी स्थानकांची पाहणी करतो. सोलापूरमध्ये प्रचंड अस्वच्छता पाहून मी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश दिले आहेत. प्रवाशांना चांगल्या सुविधा देणे ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे.
सोलापूरचं हे मुख्य बस स्थानक आहे आणि या एस टी स्टँडमध्ये काही गैरसुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धाराशिवच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा, म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो. परंतु थोड्याफार प्रमाणात याला चाहूल लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे काही सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेस आली. पानपोई आहे त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण आहे, म्हणजे त्या ठिकाणी लोक हात धुवू शकत नाही, त्या ठिकाणी पाणी काय पिणार अशी दुरावस्था त्या पानपोईची आहे. सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे. महिला प्र प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा मला स्वतः समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली. त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या सोलापूर बसस्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अन्य आमचे जे प्रमुख ह्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील.
मंत्री सरनाईक यांनी सरकारमधील मतभेदांच्या चर्चांना फेटाळले. मुख्यमंत्री फडणवीस आणि eknath shinde यांच्यात कोणतीही नाराजी नाही. या बातम्यांमध्ये तसूभरही तथ्य नाही. महायुतीमध्ये काही मतभेद असू शकतात, पण महायुती अभेद आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. बार्शी तालुक्यातील ग्रामीण भागात एसटी बस उशिरा धावण्याच्या तक्रारींवर सरनाईक यांनी अधिकाऱ्यांना तात्काळ सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. विद्यार्थ्यांची सुरक्षा आमची जबाबदारी आहे, यापुढे एसटीला उशीर होऊ देणार नाही, असे ते म्हणाले.
अशा प्रकारे जर काही तक्रार असतील ताबडतोब, अशा काय तक्रारी आहेत ताबडतोब आजच्या आज याच्यावर कारवाई करा. विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्वाची आहे आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, आतापर्यंतचा मंत्री ठीक आहे, मी फार त्या बाबतीत म्हणजे कुठली हयगय तुमच्याकडनं ऐकून घेणार नाही. मला ताबडतोब ह्या सगळ्या सूचना ज्या केलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी करा आणि मला लेखी रिपोर्ट द्या.